सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्ट ठाणे रिझनच्या वतीने आगामी बारा जुलै रोजी सकाळी आठ ते दुपारी एक वाजेपर्यंत डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह येथे मराठी उद्योजकता दिवसाचे आयोजन करण्यात आलं आहे मराठी उद्योजकांनी आणि व्यावसायिकांनी एकत्र येऊन व्यवसाय वाढवा या दृष्टिकोनातून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं आहे सॅटर्डे क्लबचे संस्थापक स्वर्गीय माधवराव भिडे यांच्या प्रेरणेने आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमांचे अनेक मान्यवर उद्योजक आणि व्यावसायिक उपय उपस्थितांना मार्गदर्शन करणार आहेत यानिमित्ताने एका उद्योजकीय परिसंवादाचे आयोजन करण्यात आले या उद्योजकीय परिसंवादामध्ये ख्यातमान उद्योजक पितांबरी उद्योग समूहाचे व्यवस्थापकीय संचालक श्री रवींद्र प्रभू देसाई स्वतःची एव्हिएशन कंपनी असलेले मॅब एव्हिश एव्हिएशनचे मंदार भारदे सलाईनच्या बाटल्या बनवण्याचं संपूर्ण भारतीय बनावटीचं मशीन भारतातच तयार करणारे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात परकीय चलन वाचवणारे स्टेरीमॅक्स या कंपनीचे संचालक अशोक चव्हाण हे सहभागी होणार आहेत वयाच्या अवघ्या तेविसाव्या वर्षी जनरिक आधार या कंपनीच्या माध्यमातून अतिशय स्वस्त दरामध्ये जनरिक औषध उपलब्ध करून ज्येष्ठ नागरिकांसाठी आधार बनलेले तरुण तडफदार उद्योजक अर्जुन देशपांडे यांच्यासह भिडेकट्टा या आगळ्या वेगळ्या मुलाखतीचे आयोजन या निमित्ताने करण्यात आलं आहे अनेक व्यावसायिकांना प्रशिक्षित करणारे व्यावसायिक प्रशिक्षण क्षेत्रातील आघाडीचे नाव विनीत बनसोडे यांच्या मोटिवेशनल ट्रेनिंगचं या निमित्ताने आयोजन करण्यात आलं आहे सॅटर्डे क्लबचे कार्यकारी विश्वस्त अशोक दुधाडे सेक्रेटरी जनरल सुहास फडणीस विश्वस्त रवींद्र प्रभू देसाई विजय केळकर अजितजी मराठे प्रदीप ताम्हाणे डेप्युटी सेक्रेटरी जनरल डॉक्टर प्रज्ञा बापट हे या कार्यक्रमाला उपस्थित राहतील ठाणे मुंबई आणि संपूर्ण महाराष्ट्रातून जवळपास आठशे ते हजार व्यावसायिक आणि उद्योजक या कार्यक्रमाला उपस्थित राहतील उद्योजक आणि व्यावसायिकांसाठी हा कार्यक्रम विनामूल्य आहे ठाणे शहरातील व्यावसायिक आणि उद्योजकांनी या कार्यक्रमामध्ये आवर्जून सहभागी व्हावं असं आवाहन या निमित्ताने संस्थेचे कार्यकारी विश्वस्त श्री अशोक दुधाडे आणि सुहास फडणीस यांनी केलंय सॅटर्डे क्लबचे ठाणे विभागीय अध्यक्ष नितीन बोरसे उपविभाग प्रमुख विवेक भांडे उपविभागीय प्रमुख रुपेश घाग यांच्यासह ठाणे शहरातील यशस्वीतेसाठी कार्यरत आहे माझ्या सर्व पुन्हा एकदा दोन वर साली त्याची स्थापना झाली एकमेव आमचा उद्देश त्याच्यामधला हे की मराठी माणसाने नोकरी न करता त्यांनी नोकरी घेणार कारण ज्यांनी बघितलं आपल्या मराठी माणसाचा स्वभाव काय असतो मुलगा शाळेत जावा कॉलेजमध्ये जावा अभ्यास करावा आणि त्यांनी फळंजला जावं विदेशात जावं तिथे त्यांनी पदवी घ्यावी आणि चांगली नोकरी करावी आम्ही उलट म्हटलं की नोकरी सोड आणि धंद्यामध्ये बिझनेस कर तू नोकरी देणार हो नोकरी देणारं था झाल्यानंतर जे दे समाधान मिळतं हे आम्ही लोकांच्या स शहरा बघतो की येस आज मी दहा माणसांना नोकरीतो दहा माणसं कुटुंब माझ्या धंद्यावर जातात आणि मग त्याला जाणीव होते की मी माझा व्यवस्थित करणं अत्यंत महत्त्व आहे की माझी दहा माणसं दहा कुटुंब जबाब आहे आणि याचा उद्देश हेच आहे की आमच्या भिजन स्वप्न होते की महाराष्ट्रामधल्या शंभर आणि भारताच्या एक हजारपर्यंत म्हणजे मराठी माणसाचं नाव त्या यादीमध्ये प्रामुख्याने वर आलं पाहिजे आणि त्या उद्देशाने आम्ही झटतोय की एकमेकाला बिझनेसमधल्या ज्या काही अडचणी असतील त्या त्यांनी आमच्या मिटिंगमध्ये स्पष्ट बोलाव्यात आणि एकमेकाच्या कन्सल्टेशनने त्या सोडवाव्यात आज आमच्याकडे निवडनिवळ्या प्रकारचे सेल आहेत म्हणजे आमच्याकडे आय टी सेल आहे आमच्याकडे अग्रिकल्चर सेल आहे आमच्याकडे फूड सेल आहे आमच्या वेबसाईट म्हणजे जो कन्स्ट्रक्शन लिमिटेडात सगळ्या उद्योजकांचा या यांच्या रेग्युलर मिटिंग होत असतात आणि त्या ठिकाणी त्यांच्या अडचणी डिस्कस केल्या जातात आणि त्या अडचणी कर आम्ही करतो आणि आमच्याकडे रेग्युलर यासाठी यंत्रणा आहे की एखादी एखादी त्याची अडचण आहे ती कशी सोडवायची त्याला कसं मार्गदर्शन करायचं एवढंच नाही आमच्याकडे एलाईट चॅप्टर म्हणजे ज्यांचा बिझन शंभर कोटीच्या वरती आहे असा एक वेगळा चॅप्टर आहे हे जे उद्योजक मोठे उद्योजक आहेत आम्ही त्याची मदत घेतो बट ठीक आहे आम ह्या आमचा असा प्रॉब्लेम आहे तुमचं तुम्ही त्याला मार्गदर्शन केला आणि हे एल आय चॅप्टरचे मेंबर आहेत हे सुद्धा हॅन्ड होल्डिंग करतात आमच्या छोट्या उद्योजकांना म्हणजे जे उद्योजक आता स्टार्टअप होऊ घातलेलं आहेत त्या उद्योजकांना आज पाठबळ देणं ही अत्यंत काळाची गरज आहे जो उद्योग सुरू करताना त्या उद्योजकाला प्रचंड अडचणी तोंड द्यावं लागतं अगदी अडमिनिस्ट्रेशन पासून ब्रँडिंग पासून पासून आणि मुख्य म्हणजे फायनान्स पासून या सगळ्या गोष्टीवरती साठे क्लबमध्ये आमचे जे सगळे ॲक्टिव्ह सभासद आहेत सगळे जवळ ते सगळे ॲक्टिव्ह आहेत आणि एकमेकाला नेहमी त्याचे मार्गदर्शन करत असतात हँड करत असतात कितीतरी आमच्या उद्योजकांनी दुसऱ्या उद्योजकाला पाण्याच्या बाबतीत मदत केलेली आहे मार्केटिंगमधलं मदत केली आहे ज्यांचं मार्केटिंग, मार्केटिंग एक्सपर्ट्स आहेत दे गाईड आणि त्याला आम्ही म्हणतो वन टू वन जेव्हा आम्ही एकत्र वन टू वन म्हणजे मी आणि फंडी साहेब भेटलो तर फंडीस साहेब मला सांगते माझ्या ह्या अडचणी मग मी सांगेन अमक अमक आहे मग त्या अडचणी समजा मी काही देऊ शकलो नाही मदत तर माझ्याकडे दुसरे उद्योजक आहेत ज्यांच्याकडे मेक रेफर टू थेम आणि ते एकमेकाला भेटतात आणि अडचण तू करतात एकमेक आमचा उद्योजक आहे की आज भारतामध्ये महाराष्ट्राचा जो डी ग्रोथ आहे हा हायेस्ट आहे माझ्याकडे लेटेस्ट लेटेस्ट रिपोर्ट फिफ्टीन पॉईंट सेवन वर असेल तो तसाच हवा तुम्हाला माहिती आहे इतर राज्य जे आहेत युपी गुजरात राज्याचा ठीक कॉम्पिटिशन आहेत तर तिथे महाराष्ट्र कुठे कमी पडून नाही आणि त्या महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस जो आहे मराठी माणसाचं कॉन्ट्रीब्युशन गिरीज दिवसमध्ये हायेस्ट असावं ही आमची प्रामाणिक इच्छा आणि त्या इच्छेने आम्ही प्रामाणिक एफर्ट्स घेत आहोत आणि त्यासाठी तुमच्या सर्वांचा तुमच्या सर्वांचा आम्हाला पाठिंबा नेहमीच मिळत आलेला आहे आणि तो पुढेही राहावा हीच विनंती सुहास फडणीस सेक्रेटरी जनरल सॅटर्डे क्लब दुकान सरांनी आता माहिती दिली सॅटर्डे क्लबबद्दल बरीच पण सॅटर्डे क्लब आ, बारा जुलैला ठाण्यामध्ये काशीनाथ घाणेकर सभागृहामध्ये एका आपला उद्योग दिवसाचं आयोजन करतोय त्याचा कार्यक्रम असा आहे की सुरुवातीला परिसंवाद आपण आयोजित केलाय त्या परिसंवादामध्ये ख्यातनाम उद्योजक पितांबरी उद्योग समूहाचे रवींद्र प्रभू सर असणार आहे त्याचबरोबर स्वतःची एव्हिएशन कंपनी असलेले मॅप एव्हिएशनचे मंदार भारदे सर असणार आहे सलाईनच्या बाटल्या संपूर्ण भारतीय बनावटीच्या तयार केलेले आपले स्टार मॅक्स कंपनीचे अशोक चव्हाण सर असणार त्यांचा एक परिसंवाद आहे त्यानंतर तरुण तलबदार उद्योजक अर्जुन देशपांडे यांनी जनरिक औषधामध्ये खूप मोठे काम केलंय यांचा सुद्धा आम्ही एक बिडे कट्टा म्हणून आम्ही आयोजित केलेला आहे त्या बरोबर विनीत बनसोडे सर आहेत त्यांचं एक मोटिवेशनल ट्रेनिंग चाळीस मिनिटाचा आहे आणि त्याबरोबर महाराष्ट्रातून ठाण्यामधून हजार उद्योजक एकत्र येणार आहेत सो यांचं एक बिझनेस नेटवर्किंग तिथे होणार आहे असा सकाळी आठ वाजल्यापासून ते दोन वाजेपर्यंत बरगतचा कार्यक्रम असणार आहे सो so, या कार्यक्रमाला सगळ्यांनी यावं आणि तिथे कार्यक्रमाचा आनंद घ्यावा तिथे नेटवर्किंग करावं आणि तिथून मोटिवेशन घेऊन जावं आणि सगळ्यांनी ठाण्यामधून प्रामुख्यान लोकांनी यावं महाराष्ट्राभरातून येणाऱ्या लोकांच्या बरोबर नेटवर्किंग करावं सो so, सगळ्यांनी यावं अशी माझी विनंती आहे सगळ्यांना